Hi student, Bhavna Jadhav classes तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बघा, लास्ट व्हिडिओमध्ये आपण हॉटेल बिझनेस अकाउंटिंग या चॅप्टरचे जे प्रॉब्लेम आहेत तर ते प्रॉब्लेम आपण अभ्यासत होतो. तर प्रॉब्लेम नंबर एक हा आपला सोडवून झालेला आहे. ज्यांनी कोणी प्रॉब्लेम नंबर एक, दोन पाहिले नसतील तर त्याची लिंक तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन ते व्हिडिओ पाहू शकतात. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हॉटेल बिझनेस अकाउंटिंग यामधील प्रॉब्लेम नंबर तिसरा तर तो आज आपण पाहणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रॉब्लेम नंबर तीन तर हा सोडवून घेणार आहोत. तर बघा, हॉटेल मॅनेजमेंटचे जे प्रॉब्लेम आन्सर आहेत तर ते आपण पाहत आहोत. तर बघा, हॉटेल बिझनेस अकाउंटिंग नेमकं काय असतं तर हे मी तुम्हाला अगोदरच इंट्रोडक्शन केलेलं आहे. तरी या व्हिडिओमध्ये जे कोणी नवीन असेल तर त्यांच्यासाठी मी एकदा एक्सप्लेन करते. तर बघा, हॉटेल बिझनेस अकाउंटिंग नेमकं काय असतं तर बघा, या ज्या ज्या इंडस्ट्रीज रिलेटेड टू the हॉटेलसारख्या ज्या आहेत म्हणजेच बार, रेस्टॉरंट या ठिकाणी मील्स होते, वेगवेगळे पदार्थ पिण्यासाठी आपल्याला अनुभवायला भेटत असतात. तर हॉटेल कन्सेप्ट लक्षात ठेवा. हॉटेलमध्ये ज्या ज्या यूज होणारे मटेरियल्स आहेत ते आपल्याला या ठिकाणी फायनल अकाउंट तयार करायचं आहे. म्हणजेच आता बघा, तुम्हाला लक्षात आलं असेल की आपण खूपदा हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी जात असतो. ओके, मग तिथं गेल्यानंतर आपल्याला दिसून येतं की तेथे हॉटेल बिल कशा प्रकारे केले जाते. तर याची थेरी आपण पाहणार नाही, तर आजपासून आपण याचे प्रॅक्टिकल प्रॉब्लेम घेतलेले आहेत याआधीसुद्धा आणि आजचा हा आपला तिसरा प्रॉब्लेम आहे. तर प्रॅक्टिकल प्रॉब्लेम कशा पद्धतीने असतात तर ते तुम्हाला पहिल्या दुसऱ्या प्रॉब्लेममध्ये समजून गेलं असेल. जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. तर बघा, यामध्ये मटेरियल कन्झ्युम्ड काढता आले पाहिजे. तर मटेरियल क कन्झ्युम्ड काढ काढण्याचा जो काही फॉर्म्युला आहे तो आहे opening stock plus purchase minus closing stock, म्हणजेच मटेरियल कन्झ्युम्ड होय. कॉस्ट ऑफ मटेरियल कन्झ्युम्ड काढल्यामुळे आपल्याला ओपनिंग स्टॉक लक्षात ठेवायची किंवा परचेस रेकॉर्ड करण्याची, त्याचबरोबर क्लोजिंग स्टॉक रेकॉर्ड करण्याची गरज नाही. त्यामुळे आपण कॉस्ट ऑफ मटेरियल कन्झ्युम्ड हे काढत असतो. तर बघा, ज्याप्रमाणे आपण ट्रेडिंगमध्ये ओपनिंग स्टॉक दाखवते तसेच यामध्ये आपण ओपनिंग स्टॉक दाखवायचा. असेट असेट असतील तर असेटला दाखवायच्या, लायबिलिटीसुद्धा सेम असंच दाखवायचं आहे. तर बघा, आज आपण प्रॉब्लेम नंबर तीन, from the following balance of Ashok Hotel on thirty first December two thousand eighteen. तर बघा, जे काही तर तुम्हाला ट्रायल बॅलन्स दिलेला आहे तर हे पूर्ण ट्रायल बॅलन्स मी वाचून दाखवणार नाही. याचा फोटो मी टेलिग्राम चॅनेलवरती अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकतात व हा प्रॉब्लेम तुम्ही नोट डाऊन करू शकतात. तर बघा, अशा पद्धतीने तुम्हाला प्रॉब्लेम दिलेला असेल.
त्यानंतर तुम्हाला ॲडजस्टमेंटमध्ये दिलेले असेल क्लोजिंग स्टॉक वाईनचं, spirit, beer, mineral, Kiger, sundry provision and store, coal, prepare final account. तर अशा पद्धतीने हा तुमचा प्रॉब्लेम आहे. तर याचं आन्सर कशा पद्धतीने सोडवायचं तर बघा, तुम्हाला आखणी अशी व्यवस्थित करायची आहे. In the books of Ashoka Hotel, profit and loss account for the year ended thirty first December two thousand eighteen. तर पर्टिक्युलर अमाऊंट पर्टिक्युलर अमाऊंट असे तुम्हाला चार कॉलम करायचे आहे. तर बघा, पहिल्यांदा टू मटेरियल्स हे लिहायचं. तर टू मटेरियल्स आपण कसं काढतो तर बघा, opening stock plus purchase minus closing stock, म्हणजेच कुठला बघा जे तुम्हाला पहिल्यांदा दिलेलं आहे इथे बघा प्रॉब्लेममध्ये ॲथोराइज्ड ऑर इश्यूड कॅपिटल हे कुठं जातं आपलं बॅलन्स शीटला. तर बघा पूर्ण आपण बॅलन्स शीट पाहणार आहोत. तर बघा जे काही तुमचं कॅपिटल आहे तुम्हाला इथे बॅलन्स शीटमध्ये लॅबिलिटीला शेअर कॅपिटल चार लाख ऐंशी हजार हे लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर दुसरा आयटम दिलेला आहे लँड अँड बिल्डिंग. तर लँड अँड बिल्डिंग ही काय आहे, आपली असेट आहे, त्यामुळे आपण फिक्स्ड असेटमध्ये लँड अँड बिल्डिंग हे लिहून घ्यायचं आहे. इथे चार लाख पन्नास हजार तर ही लँड अँड बिल्डिंग आपण लिहून घेतलेली आहे. त्याच्यानंतर बघा दिलेला आहे furniture, glass and computer, linen, cutlery plate. तर हे काय आहे तर पूर्ण आपले असेट आहेत, म्हणून हे आपण फिक्स्ड असेटमध्ये लिहून घेणार आहोत. तर बघा land and building, furniture, glass and computer, linen, cutlery and plate हे पूर्ण फिक्स्ड असेटमध्ये तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा आपल्याला दिलेलं आहे रेंट, टॅक्स अँड इन्शुरन्स. तर रेंट, टॅक्स अँड इन्शुरन्स हे काय आहे तर रेंट, टॅक्स अँड इन्शुरन्स हे आपण प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला लिहित असतो. तर बघा रेंट, टॅक्स अँड इन्शुरन्स हे नऊ हजार तुम्हाला प्रॉफिट अँड लॉसमध्ये डेबिट साईडला लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर प्रॉब्लेममध्ये काय दिलेलं आहे पहा, सॅलरी. तर सॅलरी, वेजेस हे आपण कुठे लिहित असतो प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला. तर हे सुद्धा ॲज it is तुम्हाला इथे लिहून घ्यायचं आहे सॅलरी अँड वेजेस. त्याच्यानंतर cash at bank, cash in hand. तर हे काय आहे आपल्या बिझनेसची असेट आहे, त्यामुळे हे आपण बॅलन्स शीटमध्ये असेट साईडला लिहून घ्यायचं आहे. तर बघा करंट असेटमध्ये cash at bank and cash in hand हे दोन्ही आयटम आपल्याला लिहून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर पहा ओपनिंग स्टॉक दिलेला आहे wines wines spirit, beer, mineral, Kiger, sundry provision, coal. तर हे ओपनिंग स्टॉक दिलेला आहे. तर आपल्याला ओपनिंग स्टॉक क कॉस्ट ऑफ मटेरियल कशा पद्धतीने काढायचं आहे, तर ओपनिंग स्टॉक प्लस परचेस आणि ॲडजस्टमेंटमध्ये दिलेले क्लोजिंग स्टॉक मायनस केल्यानंतर तुम्हाला मटेरियल कन्झ्युम्ड हे ओपनिंग स्टॉक म्हणून लिहायचं आहे. तर बघा, वाईन्स दिलेले आहेत पाच हजार. तर परचेसमध्ये वाईन्स दिलेले आहेत का, तर दिलेले आहेत. तर याची किंमत किती आहे? नऊ हजार. आणि क्लोजिंग स्टॉकमधले वाईन्स किती आहेत? तीन हजार. तर बघा, वर्किंग नोटमध्ये कशा पद्धतीने लिहायचं आहे. तर वर्किंग नोट करत असताना फॉर्म्युला लिहायचा आहे, मटेरियल युज्ड बरोबर opening stock plus purchase minus closing stock. तर पहिलं दिलेलं आहे वाईन्स. वाईन्स किती आहेत? पाच हजार. तर हे पाच हजार कुठून आले, तर प्रॉब्लेममध्ये दिलेले आहेत. प्लस परचेस, परचेस किती दिलेले आहेत? नऊ हजार. हे सुद्धा आपल्याला प्रॉब्लेममध्ये दिलेले आहेत. मायनस क्लोजिंग स्टॉक, हा क्लोजिंग स्टॉक तीन हजार कुठला घ्यायचा आहे, तर बघा इथे जो तुम्हाला क्लोजिंग स्टॉक ॲड ॲडजस्टमेंटमध्ये दिलेला आहे तीन हजार, तर हा तुम्हाला क्लोजिंग स्टॉक तिथे घ्यायचा आहे. तर बघा, पाच हजार प्लस नऊ हजार मायनस तीन हजार किती झाले, तर अकरा हजार. तर हे कुठे लिहायचं आहे तुम्हाला, तर बघा प्रॉफिट अँड लॉसमध्ये टू मटेरियल्स लिहिलेलं आहे, तर याच्या खाली तुम्हाला वाईन्स अकरा हजार हे लिहून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर स्पिरिटचं पण अशाच पद्धतीने काढायचं आहे. बघा इथे स्पिरिट किती दिलेले आहेत? चार हजार. त्याच्यानंतर परचेसमधले स्पिरिट दिलेले आहेत सात हजार पाचशे आणि क्लोजिंग स्टॉकमधले स्पिरिट आहेत तीन हजार. तर या याची प्लस करून मायनस करून तुम्हाला स्पिरिटची अमाऊंट घ्यायची आहे. तसेच beers, minerals, Kiger, sundry provision and store and coal, तर याच्या पूर्ण मी क्लोजिंग स्टॉक मटेरियल युजडचा फॉर्म्युला अप्लाय करून हे पूर्ण काढून घेतलेलं आहे. तुम्ही वर्किंग नोटमध्ये पाहू शकतात आणि तुम्हीसुद्धा एकदा करून बघू शकतात. तर बघा, त्याच्यानंतर तुम्हाला हे काढून घेतल्यानंतर तुम्हाला डेबिट साईडला प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिटला टू मटेरियल्सच्या खाली wine, spirit, beer, mineral, Kiger, sundry provision and store, coal, तर याच्या पूर्ण अमाऊंट तुम्हाला लिहून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर प्रॉब्लेममध्ये बघा काय दिलेलं आहे, तर परचेस परचेसमध्ये तुम्हाला बघा ओपनिंग स्टॉक आपण घेतलेला आहे, परचेस पण घेतलेला आहे, त्याचबरोबर क्लोजिंग स्टॉकसुद्धा आपण या ठिकाणी घेतलेला आहे. तर आपल्याला परचेसमध्ये जे काही आयटम दिलेले आहेत ते पूर्ण आपण घेतलेले आहेत का नाहीत, कारण ओपनिंग स्टॉकमध्ये आपल्याला जे आयटम दिलेले आहेत तेच आपण परचेसमधले पण घेतलेले आहेत आणि क्लोजिंग स्टॉकमधले पण घेतलेले आहेत. तर राहिलेत काय, परचेसमध्ये मीट राहिलेलं आहे, फिश पोल्ट्री अँड एग्स राहिलेले आहे. तर हे दोन आयटम आपण घेतलेले नाहीत, म्हणून ह्या दोन्हीचे आयटम, हे जे दोन आयटम आहेत ते तुम्हाला प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिटला ॲज it is तुम्हाला त्याचे अमाऊंटसहित लिहून घ्यायची आहे. तर टू मीट बघा नऊ हजार, फिश पोल्ट्री एग्स बारा हजार, हे अशा पद्धतीने लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा सन्ड्री प्रोव्हिजन अँड स्टोअर घेतलेला आहे, वाईन्स पण घेतलेला आहे, स्पिरिट, बियर, मिनरल्स, कायगर हे सुद्धा घेतलेलं आहे. तर आता राहिलेलं आहे लॉन्ड्री एक्सपेन्सेस. तर लॉन्ड्री एक्सपेन्सेस आपण कुठे घेत असतो, तर लॉन्ड्री एक्सपेन्सेस हे सुद्धा आपण प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला घेत असतो. Debit all expenses and losses, तर हे एक्सपेन्सेस आहेत तर आपण प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला घेणार आहोत. तर कोल अँड गॅस, लायटिंग आणि जनरल एक्सपेन्सेस, तर हे सुद्धा आपण प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला घेणार आहोत. बघा कोल कोल अँड गॅस तर हे आपण इथे घेतलेलं आहे, वर्किंग नोटमध्ये ॲडजस्टमेंट आलेली होती तर ते आपण काढून घेतलेलं आहे कोल अँड गॅसचं. आणि जनरल एक्सपेन्सेस आणि लायटिंग, तर हे बघा इथे तुम्हाला तीन हजार सहाशे लायटिंगचे आणि जनरल एक्सपेन्सेस पाच हजार चारशे हे जनरल एक्सपेन्सेस आपण लिहून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर बघा सेल्स, तर आपण सेल्स कुठे लिहित असतो, तर प्रॉफिट अँड लॉसच्या क्रेडिट साईडला बाय सेल्स म्हणून लिहायचं. आणि जे काही आपल्याला सेल्स दिलेले आहेत wine, spirit, beer, mineral, कायगर, तर हे जे काही आपले सेल्स आहेत तर हे पूर्ण ॲज it is तुम्हाला क्रेडिट साईडला इथे लिहून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने व्यवस्थित लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर प्रॉब्लेममध्ये काय दिलेलं आहे बघा, चार्जेस इन्कम. ज्याने याचा फॉर्मॅट पाहिलेला नसेल त्याने फॉर्मॅट पाहून घ्या, त्याचा व्हिडिओसुद्धा चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्यानंतर बघा च चार्जेस इन्कम हे सुद्धा आपण कुठे घेत असतो, meal, rooms, fire in bedroom, washing charges, तर हे सगळे तुम्ही चार्जेस इन्कम जे आहेत ते सुद्धा आपण प्रॉफिट अँड लॉसच्या क्रेडिट साईडला लिहून घ्यायचं आहे. बघा मीलचं घेतलेलं आहे, रूम्स, फायर अँड बेडरूम, त्याचबरोबर वॉशिंग चार्जेस, तर हे पूर्ण आपण लिहून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला क्रेडिट साईडला सेल्स आणि चार्जेस इन्कम हे लिहून घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा विचारलेलं आहे repairs and renewals and depreciation. Depreciation तुम्हाला विचारलेलं आहे, तर डिप्रिसिएशन बघा कशा कशाचं आहे, premises, furniture, glass and china, linen, cutlery and plate.
एक, दोन, तीन, चार, पाच. तर पाचचं तुम्हाला डिप्रिसिएशन विचारलेलं आहे. तुम्ही as it is a profit and लॉसच्या debit साईडला टू डिप्रिसिएशन म्हणून सर्वांची टोटलसुद्धा करून लिहू शकतात किंवा to repairs and renewals and depreciation म्हणून तुम्ही premises, furniture, glass and china, linen, cutlery and plate याची सेपरेट सेपरेटसुद्धा अमाऊंट लिहून घेऊ शकतात. त्याच्यानंतर बघा काय दिलेलं आहे, कॅशबुक म्हणजेच काय, तर कॅशबुकमध्ये जे visitors account, sundry creditors account हे कुठे लिहित असतो आपण. व्हिजिटर्स अकाउंट म्हणजे हे झालं बघा, आपण असेट साईटमध्ये फिक्स्ड असेटमध्ये लिहिलं, त्याच्यानंतर इन्व्हेस्टमेंट, त्याच्यानंतर लोन अँड ॲडव्हान्स आणि करंट असेट. तर करंट असेटमध्ये तुम्हाला व्हिजिटर्स अकाउंट हे लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर यस क्रेडिटर्स अकाउंट म्हणजेच काय, तर सन्ड्री क्रेडिटर्स आपण कुठे लिहित असतो, लायबिलिटी साईडमध्ये करंट लायबिलिटीमध्ये आपण सन्ड्री क्रेडिटर हे लिहून घेत असतो. त्याच्यानंतर आपले बघा प्रॉब्लेममध्ये पूर्ण सोडवून झालेलं आहे. तर यात आपलं राहिलेलं आहे काय, तर बघा क्लोजिंग स्टॉक आपण लिहिलेला आहे, परंतु याचा दुसरा इफेक्ट आपण दाखवलेला नाही, तर तो तुम्हाला कुठे दाखवायचा आहे. तर बघा क्लोजिंग स्टॉकमध्ये wine, spirit, beer, mineral, Kiger, store, coal हे जे तुम्हाला दिलेलं आहे तर याची पूर्ण टोटल तुम्हाला करायची आहे. याची पूर्ण टोटल येते तेरा हजार दोनशे. तर ही टोटल तुम्हाला कुठे घ्यायची आहे, तर करंट असेटमध्ये क्लोजिंग स्टॉक तेरा हजार दोनशे अशा पद्धतीने तुम्हाला इथे क्लोजिंग स्टॉक नोंदवून घ्यायचा आहे. तर पूर्ण प्रॉब्लेम आपला सोडवून झालेला आहे. तर शेवटी तुम्हाला टॅली करत असताना बघा जे काही तुमचं डेबिट बॅलन्स आहे, क्रेडिट बॅलन्स आहे, तर तुम्हाला अगोदर क्रेडिट साईडची बेरीज करायची आहे, ती किती येते पाहायची आहे. तर एक लाख नव्याण्णव हजार पाचशे ही तुमची क्रेडिट साईडची टोटल येणार आहे. तर क्रेडिट साईडची जी टोटल मोठी आहे ती तुम्हाला दोन्ही ठिकाणी लिहून घ्यायची आहे. त्याच्यानंतर जर आपली क्रेडिटची टोटल जास्त आलेली असेल तर आपल्याला नेट प्रॉफिट होतो. तर बघा एकोणीस हजार नऊ सॉरी एक लाख नव्याण्णव हजार पाचशे, तर ह्या अमाऊंटमधून जे तुमचं डेबिट बॅलन्स आहे ते पूर्ण तुम्हाला मायनस करायचं आहे, म्हणजेच आपल्याला नेट प्रॉफिट मिळणार आहे. तर नेट प्रॉफिट आपल्याला आलेला आहे बावीस हजार आठशे. तर हे कुठे ट्रा हे कुठं ट्रान्सफर करायचं, तर मी तुम्हाला पहिल्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की नेट प्रॉफिट आपण बॅलन्स शीटमध्ये रिझर्व अँड सरप्लस याच्याच खाली नेट प्रॉफिट हे आपण लिहित असतो. तर बावीस हजार आठशे हे आपलं नेट प्रॉफिट आलेलं आहे. त्यानंतर बॅलन्स शीटची टोटल करत असताना डेबिट लायबिलिटी साईडची करा, असेट साईडची करा, दोन्ही जर साईडची टोटल तुमची सारखी आली तर तुमचा प्रॉब्लेम ॲक्युरेट बरोबर आला आहे असं समजून घ्यायचं आहे. तर बघा पाच लाख अडतीस हजार आठशे ही लॅबिलिटी साईडची टोटल आलेली आहे आणि पाच लाख अडतीस हजार आठशे ही असेट साईडची टोटल आलेली आहे. अशा पद्धतीने तुमचा प्रॉब्लेम टॅली झालेला पाहिजे. तर या प्रॉब्लेममध्ये काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी पूर्ण प्रॉब्लेम सॉल्व करून घेणार नाही, कारण हे प्रॉब्लेम खूप सोपे आहे. जर तुम्हाला पाहिजे असतील तर मी याचा फोटो मी टेलिग्राम चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही ती लिंक जॉईन करून तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीने तुम्हाला B.com, बी ए तसेच बारावी अकरावीमध्ये शिकत असाल तर तुम्हाला त्याचा पूर्ण स्वाध्याय नोट्स वगैरे भेटून जातील. धन्यवाद.